नमस्कार मी परशराम कानगुलकर ऍडव्हान्स पेस्टिसाइड प्रतिनिधी आज आपण एका कांद्याच्या प्लॉट मध्ये आहेत आपल्यासोबत शेतकरी दादा तुमचं नाव सांगा माझं नाव लक्ष्मण फुलाजी चव्हाण चिक, मोठा बर आणि हे आम्हाला तेवढी आयडिया नव्हती बर पण आपल्याकडून जेव्हा पाहणी करायला आलो तर हे काजू औषध हे मारा बर आणि याचं रिझल्ट एक चांगलं येईल असं वाटलं असं सांगितले होते पण ते आम्ही मारलो तेव्हापासून समजा त्याची पाती वगैरे येत बघू शकता वगैरे आहे कलर पण आहे कलर आणि थोडा मोठा असं थोडं चांगलं वाटायला समजा बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकाल आता बाकी शेतकऱ्यांना असं सांगत बा तुम्ही येऊन आमची एक प्लाट बघा हा हा आणि आमचं रिझल्ट आम्ही चांगलं झालंय बाकी शेतकऱ्यांनी शंभर टक्के वापरायला पाहिजे वापरतात सगळेच वापरतात वापरत जरुरीच आहे ना त्याचा रिझल्ट चांगला आहे ना बरोबर त्याच्यामुळे